गाणं ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या प्रत्येक मुक्कामाचं. आळंदी गावामंदी कशाची गर्दी झाली, आळंदी गावामंदी कशाची गर्दी झाली. देव माझ्या ज्ञानोबाची, देव माझ्या ज्ञानोबाची पालखी सजली, पालखी सजली. देव माझ्या ज्ञानोबाची पालखी सजली. आळंदी गावामंदी, आळंदी गावामंदी कशाचा गलबला, कशाचा गलबला. देव माझा ज्ञानोबा, देव माझा ज्ञानोबा पंढरीला निघाला, पंढरीला निघाला. देव माझा ज्ञानोबा, देव माझा ज्ञानोबा पंढरीला निघाला, पंढरीला निघाला. सोन्याची समई तुपान पाजळली, सोन्याची समई तुपान पाजळली. देव माझ्या ज्ञानोबाचा, देव माझ्या ज्ञानोबाचा पहिला मुक्काम आजोळी, पहिला मुक्काम आजोळी. देव माझ्या ज्ञानोबाचा, देव माझ्या ज्ञानोबाचा पहिला मुक्काम आजोळी, पहिला मुक्काम आजोळी. दुसऱ्या व मुक्कामाला, दुसऱ्या व मुक्कामाला आळंदीची दिंडी, आळंदीची दिंडी. दुसऱ्या व मुक्कामाला, दुसऱ्या व मुक्कामाला आळंदीची दिंडी, आळंदीची दिंडी. पुण्याला आली, पुण्याला आली. देव माझ्या ज्ञानोबाची, देव माझ्या ज्ञानोबाची बहुमेजवनी झाली, बहुमेजवनी झाली. देव माझ्या ज्ञानोबाची बहुमेजवनी झाली. तिसऱ्या व मुक्कामाला, तिसऱ्या व मुक्कामाला लागत सासवड, लागत सासवड. तिसऱ्या व मुक्कामाला, तिसऱ्या व मुक्कामाला लागत सासवड, लागत सासवड. सांगा निवृत्ती देवाला, सोपान बंधू गेले पुढं. सांगा निवृत्ती देवाला, सोपान बंधू गेले पुढं. सांगा निवृत्ती देवाला, सोपान बंधू गेले पुढं. चौथ्या व मुक्कामाला, चौथ्या व मुक्कामाला लागती जेजुरी, लागती जेजुरी. चौथ्या व मुक्कामाला, चौथ्या व मुक्कामाला लागती जेजुरी, लागती जेजुरी. देव माझ्या ज्ञानबाला, देव माझ्या ज्ञानबाला, हात जोडी तो मल्हारी, हात जोडी तो मल्हारी. देव माझ्या ज्ञानबाला, देव माझ्या ज्ञानबाला, हात जोडी तो मल्हारी, हात जोडी तो मल्हारी. पाचव्या व मुक्कामाला, पाचव्या व मुक्कामाला लागत यवाल, लागत यवाल. पाचव्या व मुक्कामाला, पाचव्या व मुक्कामाला लागत यवाल, लागत यवाल. देव माझ्या ज्ञानबाच्या, देव माझ्या ज्ञानबाच्या, रावटीला दिलय पाल, रावटीला दिलय पाल. देव माझ्या ज्ञानबाच्या, रावटीला दिलय पाल. सहाव्या व मुक्कामाला, सहाव्या व मुक्कामाला लागत लोणंद, लागत लोणंद. सहाव्या व मुक्कामाला, सहाव्या व मुक्कामाला लागत लोणंद, लागत लोणंद. देव माझ्या ज्ञानबाली, संतातीत हो आनंद. देव माझ्या ज्ञानबाली, संतातीत हो आनंद. देव माझ्या ज्ञानबाली, संतातीत हो आनंद. सातव्या व मुक्कामाला, सातव्या व मुक्कामाला लागत तरडगाव, लागत तरडगाव. सातव्या व मुक्कामाला, सातव्या व मुक्कामाला लागत तरडगाव, लागत तरडगाव. देव माझ्या ज्ञानबाच्या, देव माझ्या ज्ञानबाच्या, पालखीला आडवं जावं, पालखीला आडवं जावं. देव माझ्या ज्ञानबाच्या, देव माझ्या ज्ञानबाच्या पालखीला आडवं जावं, पालखीला आडवं जावं. आठव्याव मुक्कामाला, आठव्याव मुक्कामाला फलटणावरी गेले, फलटणावरी गेले. आठव्याव मुक्कामाला, आठव्याव मुक्कामाला फलटणावरी गेले, फलटणावरी गेले. देव माझ्या ज्ञानबाला, देव माझ्या ज्ञानबाला, देव माझ्या ज्ञानबाला रामराया आडवे झाले, रामराया आडवे झाले. देव माझ्या ज्ञानबाला रामराया आडवे झाले. नव्याव मुक्कामाला, नव्याव मुक्कामाला लागत बरड, लागत बरड. नव्याव मुक्कामाला, नव्याव मुक्कामाला लागत बरड, लागत बरड. देव माझ्या ज्ञानबाच, देव माझ्या ज्ञानबाच आलं संताच वराड, आलं संताच वराड. देव माझ्या ज्ञानबाच आलं संताच वराड, आलं संताच वराड, आलं संताच वराड. दहाव्याव मुक्कामाला, दहाव्याव मुक्कामाला लागत नातपूत, लागत नातपूत. दहाव्याव मुक्कामाला, दहाव्याव मुक्कामाला लागत नातपूत, लागत नातपूत. बळी हे महादेवाचं, बळी हे महादेवाचं उजव्या हाती शिखरात, उजव्या हाती शिखरात, उजव्या हाती शिखरात. बळी हे महादेवाचं उजव्या हाती शिखरात, उजव्या हाती शिखरात. अकराव्या मुक्कामाला, अकराव्या मुक्कामाला माळशिरसावरी गेले, माळशिरसावरी गेले. अकराव्या मुक्कामाला, अकराव्या मुक्कामाला माळशिरसावरी गेले, माळशिरसावरी सावरी गेले. देव माझे मारवती, देव माझे मारवती, डायाडंगी झोपले, डायाडंगी झोपले. देव माझे मारवती, डायाडंगी झोपले, डायाडंगी झोपले, डायाडंगी झोपले. बाराव्या मुक्कामाला, बाराव्या मुक्कामाला लागत वेळापूर, लागत वेळापूर. बाराव्या मुक्कामाला, बाराव्या मुक्कामाला लागत वेळापूर, लागत वेळापूर. देव माझ्या ज्ञानोबाचं, देव माझ्या ज्ञानोबाचं, संताचं व गाव दूर, संताचं व गाव दूर. देव माझ्या ज्ञानोबाचं, संताचं व गाव दूर, संताचं व गाव दूर, संताचं व गाव दूर. तेराव्या मुक्कामाला, तेराव्या मुक्कामाला लागत शेगाव, लागत शेगाव. तेराव्या मुक्कामाला, तेराव्या मुक्कामाला लागत शेगाव, लागत शेगाव. देव माझ्या ज्ञानोबाली मठी रिंगणाची हाव. देव माझ्या ज्ञानोबाली मठी रिंगणाची हाव. देव माझ्या ज्ञानोबाली मठी रिंगणाची हाव, मठी रिंगणाची हाव, मठी रिंगणाची हाव. चौदाव्या मुक्कामाला, चौदाव्या मुक्कामाला लागती वाखरी, लागती वाखरी. चौदाव्या मुक्कामाला, चौदाव्या मुक्कामाला लागती वाखरी, लागती वाखरी. देव माझ्या ज्ञानोबाची, देव माझ्या ज्ञानोबाची, मठी कठीण चाखरी, मठी कठीण चाखरी. देव माझ्या ज्ञानोबाची, देव माझ्या ज्ञानोबाची, मठी कठीण चाखरी, मठी कठीण चाखरी. पंधराव्या मुक्कामाला, पंधराव्या मुक्कामाला दिंडी गेली या रानात, दिंडी गेली या रानात.
पंधराव्या मुक्कामाला, पंधराव्या मुक्कामाला दिंडी गेली या रानात, दिंडी गेली या रानात, दिंडी गेली या रानात. देव माझ्या विठ्ठलानं, देव माझ्या विठ्ठलानं दिली डेऱ्याला बनात, दिली डेऱ्याला बनात. देव माझ्या विठ्ठलानं, देव माझ्या विठ्ठलानं दिली डेऱ्याला बनात, दिली डेऱ्याला बनात. सोळाव्या मुक्कामाला, सोळाव्या मुक्कामाला दिंडी गेली या गावात, दिंडी गेली या गावात, दिंडी गेली या गावात. सोळाव्या मुक्कामाला, सोळाव्या मुक्कामाला दिंडी गेली या गावात, दिंडी गेली या गावात. देव माझ्या विठ्ठलानं, देव माझ्या विठ्ठलानं, देव माझ्या ज्ञानोबाला, देव माझ्या ज्ञानोबाला दिली जागा राऊळात, दिली जागा राऊळात. देव माझ्या विठ्ठलानं, देव माझ्या ज्ञानोबाला, देव माझ्या ज्ञानोबाला दिली जागा राऊळात, दिली जागा राऊळात. सतराव्या मुक्कामाला, सतराव्या मुक्कामाला उभी परवरी राहिले, उभी परवरी राहिले. सतराव्या मुक्कामाला, सतराव्या मुक्कामाला उभी परवरी राहिले, उभी परवरी राहिले, उभी परवरी राहिले. देव माझ्या ज्ञानोबाचे सोळा मुक्काम गाईले, देव माझ्या ज्ञानोबाचे सोळा मुक्काम गाईले, देव माझ्या ज्ञानोबाचे सोळा मुक्काम गाईले. रामकृष्ण हरी.